तर हॉटेल सिद्धगिरीच्या काकूंशी आपण गप्पा मारूया थोडस. काकू, किती वर्ष झाले इथं आहात?
18 वर्ष झाली मला.
पुण्यातून निघताना आमच्या एकच लक्षात असतं की आपल्याला वाईमध्ये गेलं की मटण खायला याच ठिकाणी थांबायचं आहे.
आत्मसमाधानासाठी सिद्धगिरी ही टॅगलाईन घेऊन या हॉटेलची सुरुवात झाली. अगदी त्याचप्रमाणे आत्मसमाधान मिळण्यासाठी आणि मन तृप्त होण्यासाठी या हॉटेलचा आस्वाद आपण आज चाखणार आहोत. तर नमस्कार, मी स्नेहल गडांकुश, आपण पाहत आहात India 24 News Express Marathi. तर चला आज जाणून घेऊयात सिद्धगिरी हॉटेल बद्दल. तर महाराष्ट्रातील पर्यटन स्थळापैकी प्रसिद्ध असलेलं वाई हे ठिकाण आणि आज आपण इथे आलेलो आहोत. येथील एक असलेलं छानसं सुंदरसं हॉटेल ते म्हणजे सिद्धगिरी हॉटेल. आणि याच हॉटेलबद्दल आज आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत आणि येथील सगळी माहिती कशा प्रकारे आहे, हे हॉटेल कसं आहे, येथील खाद्यपदार्थ कसे आहेत, अम्बिशन्स कसे आहे, सगळं जाणून घेणार आहोत. तर येथील मालकांशी आपण छानशा गप्पा मारूयात. सुरुवातीला सर, तुमची ओळख आमच्या दर्शकांना करून द्या.
मी संजय चव्हाण, वाई.
ओके, आणि आपण?
मी गुरुप्रसाद चव्हाण.
ओके, यांचे सुपुत्र म्हणजे. आता सर, ऍक्च्युली सुरुवातच आपल्याला करायची आहे, तर ही सुरुवात कशी झाली हॉटेलची, बेसिक पासून आम्हाला सांगा.
सुरुवातीला मी असं पार्ट्या 100-100 लोकांच्या बनवायचो. नंतर त्यांनीच म्हटले तुम्ही हॉटेलमध्ये का उतरत नाही? तर मी म्हटलं आपली ही भाकरी रस्सा लोकांना चालणार का? मग ते म्हटले चालू करा, चालेल. तर पहिल्या दिवशी चालू केलं आणि लोकांनी आपल्याला हॉटेलला हे लोगो दिलेला आहे की जेवल्यानंतर आत्मसमाधान होतं, म्हणून मग आम्ही ते ब्रीदवाक्य केलं की हॉटेल सिद्धगिरी आत्मसमाधानासाठी.
तर आता आपण आलो आहोत हॉटेल सिद्धगिरीच्या प्रांगणामध्ये. इथे आल्यानंतरच एक प्रसन्नता जाणवते आणि जाणवते इथली स्वच्छता असेल किंवा इथला नीटनेटकेपणा. तसेच जर आपल्याला इथे बघायचं असेल तर इथे राहण्याची आणि खाण्याची अतिशय दर्जेदार सोय आपल्याला इथे पाहायला मिळते आणि त्याचबद्दल आपण आता जाणून घेणार आहोत. तर चला आपण आता आज जाऊया आणि इथली संपूर्ण व्यवस्था कशा प्रकारे चालते हे जाणून घेऊयात.
मग ते आत्मसमाधान म्हणजे नेमकं काय, तर सत्य, व्यवसायामध्ये असलेली सत्यता, आम्ही वागलेलो प्रामाणिकपणा, आणि ते शिव आहे आणि शिव तर सुंदर आहे आणि ते सत्यात उतरवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
वयाच्या कितव्या वर्षी तुम्ही या व्यवसायात?
मी पहिलं जेवण बनवायचो ती लहानपणापासून बनवत होतो. 50 लोकांचं, 100 लोकांचं जेवण बनवायची आवड. त्यातनं लोकांनी मला ही कल्पना दिली की तुम्ही छोटंसं हॉटेल चालू करा. तर मी म्हटलं की हा रस्सा भाकरी आपली कोण खाणार?
म्हणजे तुम्ही स्वतः सुरुवातीला बनवत होता?
बनवत होतो.
तुम्ही स्वतःच?
हो, अजूनही बनवतो.
अजूनही
आणि लोकांनी सांगितलं की तुम्ही हॉटेल चालू करा. मग ते घाबरत घाबरत मित्रांचं सहकार्य आणि ह्या सगळ्या प्रेरणा, ताकद, सगळ्या कुटुंबाला मिळालेली ताकद, याच्या मागे जर कोण असेल तर कोल्हापूरचे कणेरी मठाचे श्री समर्थ सद्गुरू काडसिद्धेश्वर स्वामी महाराज.
म्हणजे अध्यात्माची जोड तुमच्या या व्यवसायाला निश्चितपणे आहे.
हा, आणि त्याच्यामुळे लबाडी हा विषय आयुष्यात आलेला नाही.
हा.
तर हॉटेल सिद्धगिरीचे सर्वे सर्व असलेले चव्हाण साहेब आज आपल्या सोबत आहे. सुरुवातीला आपण त्यांची ओळख करून घ्या. सर, तुमची ओळख आमच्या प्रेक्षकांना करून द्या.
हा, मी संजय चव्हाण, वाई. हॉटेल सिद्धगिरी हे 25 वर्ष स्थापन केलेली एक छोटीशी संस्था, हॉटेल, त्याचा मी मालक आणि विश्वस्त जास्त आहे.
नक्कीच सर, आणि आम्हाला पण हे बघायला आज आवडणार आहे की कशा प्रकारे सगळं हॉटेल चालतं, तर तुम्ही आम्हाला हे दाखवू शकाल संपूर्ण हॉटेल कसं काय चालतं?
हो, जरूर जरूर जरूर.
चला तर मग.
सुरुवातीला तुम्हाला कसा रिस्पॉन्स मिळाला?
पहिल्या दिवसापासून उत्तम, म्हणजे असं कधी झालं नाही की कस्टमर नाही म्हणून,
तो आजपर्यंत म्हणजे कस्टमरचं बिल कमी झालं नाही किंवा असं काय
म्हणजे तुमचा या व्यवसायातला आलेख हा नेहमी चढताच राहिलेला आहे आणि त्यामुळे तुम्ही आता हॉटेल व्यवसायाबरोबरच या कॉटेज आणि विला या संकल्पना सुद्धा तुम्ही या.
ग्राहक नाही असं कधी नाही. चढतं कायमचं. हा हा, तर हॉटेल सुरू करत चालू होत असताना लोक जेवल्यानंतर विचारायची की इथं सुंदरसं राहायला कुठं ठिकाण सापडेल.
बर.
मग ते आम्ही वाईटले आपले सगळे जे हॉटेल्स आहेत त्यांची नावं द्यायचं. मग आम्ही विचार केला की आपण एक 7-8 रूम काढावे. मग कृषी पर्यटनाच्या माध्यमातून आणि कारसिद्धेश्वर स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने हे आम्ही 8 रूम लोकांसाठी माफक दरामध्ये आणि चांगल्या स्वच्छ आणि इथं कुठलंही गैर चालत नाही.
फॅमिलीसाठी सुद्धा छान असं असलेलं हे ठिकाण.
फक्त फॅमिली आणि वाईतल्या लोकांच्याकडे आलेल्या पाहुण्यांची सोय व्हावी.
बर.
घरी आता थोडस अडचणीचं ठरतं, पाहुणे आल्यानंतर कशी व्यवस्था करायची आणि त्यांचे पाहुणे आल्यानंतर त्यांना अतिशय सुंदर जेवण देता यावं, ही खरी मनापासूनची संकल्पना.
हो. हो.
आता जसं की तुम्ही म्हणाल की सुरुवात केली, आता सुरुवात झाली म्हणजे मसाले आले, जेवणाची पद्धत आली, तर त्याबद्दल काय सांगाल की कशा प्रकारे मसाले बनवले गेले?
आम्ही बाजारातले मसाले वापरत नाही. सगळा कच्चा माल, लवंग, दालचिनी, अमुक तमुक जे आहे ते आणून आम्ही स्वतः आमचं अख्खं कुटुंब ते मसाले बनवतो आणि आमचे ते संपूर्ण आयुर्वेदिक आहे, शरीराला फायदेशीर आहेत. त्याचं उदाहरण सांगतो की आमच्याकडे कस्टमर येत होते, ते गरवारेमध्ये फार मोठे ऑफिसर होते, पण ते आल्यानंतर नुसतीच रस्ता थाळी घ्यायची. मी त्यांना एक दिवशी बोललो की आमच्या थाळीची तुम्ही चेष्टा करताय काय?
चेष्टा कर.
तर म्हणलं नाही, माझ्याकडे पैसे भरपूर आहेत, पण मला मटनपेक्षा मी तुमचा रस्सा का खातो, तर मी माझी शारीरिक तपासणी कोल्हापूर पुण्याला गेल्यानंतर केल्यानंतर ते डॉक्टर म्हणले की तुम्ही दुसरीकडून औषधं घेतली का काय? तर नाही म्हणले. मग तुमच्या शरीरात बदल कसा झाला? तर म्हणले मी सिद्धगिरी म्हणून वाईमध्ये एक हॉटेल आहे, त्या ठिकाणी रस्सा भाकरी किमान दिवसातून आठवड्यातून 2 वेळा खातो.
बर बर.
त्याच्यामुळे माझ्या शरीरामध्ये जे हाडाचे विकार होते त्यांच्यामध्ये बदल झाला.
बोन डेन्सिटी काय म्हणतो ना आपण,
हा हा.
हा,
तो आजार होता त्यांना, कॅल्शियम.
कॅल्शियमचं प्रमाण म्हणजे हॉटेल.
कॅल्शियम.
हाडामध्ये त्यांच्या कमी होते.
त्यावेळेला आम्हाला कळलं की आपला मसाला शरीराला अतिशय लाभदायक आहे.
बरोबर आहे. म्हणजे तो आयुर्वेदिक पद्धतीने बनवला गेला होता, त्यामुळे खरं तर त्याला तेवढं होतं.
त्यामुळे खरं तर हा.
आणि शिवाय चव तर आहेच.
हा.
चवीचा विषयच नव्हता.
विशेष नाही.
आता
चला.
आता आपण सिद्धगिरी किचन म्हणजे स्वयंपाकगृह जे आहे ते पाहूया.
चालतंय, ठीक आहे.
हा, आता हा संपूर्ण विभाग व्हेज आहे, शाकाहारी आहे.
ओके. म्हणजे शाकाहारीचं वेगळं डिपार्टमेंट आहे.
हा, हे शाकाहारीचं डिपार्टमेंट आहे.
हा.
इथे रोटी, तंदूर रोटी, नान, बटर नान, कुलचा, बटर कुलचा आणि तंदूर नान बोललोच की.
बर.
हा हा रोटी विभाग.
ओके. हा.
या व्यवसायामध्ये तुम्हाला मदत कोणाकोणाची आणि ही प्रेरणा तुम्हाला कशी मिळाली, कुठून मिळाली?
प्रेरणा श्री समर्थ सद्गुरू काडसिद्धेश्वर स्वामी महाराज. माझी दोन मुलं आहेत, अतिशय कष्ट करतात. माझे भाऊ आहेत, त्यांचा मला सक्रिय पाठिंबा आहे. माझ्या भावाचा मुलगा इथं लॉजिंगसाठी ह्या रुमांसाठी धडपडत असतो. ही दोन्ही मुलं फार धडपडतात आणि ही जी सगळं आधुनिकता जी आहे ही मुलांची कमाल आहे. मला एवढं त्यातलं ज्ञान नाही.
आणि आता मगाशी आम्ही तुमचं किचन पाहिलं. किचन मध्ये तुम्ही शाकाहारी आणि मांसाहारी असे वेगळे वेगळे विभाग केले, परंतु तिथं प्राधान्यानं आमच्या लक्षात आलं की तुमच्या मिसेस शैलेजाजी चव्हाण यांचं तिथं खूप योगदान आहे. तर त्यांच्याबद्दल तुम्हाला काय सांगावं वाटतं?
अहो, ती म्हणजे प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे जी आपण महाराष्ट्राला आपले जी देणगी आहे की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे त्याची पत्नी असते, ती 100% खरे.
स्त्री अर्धांगिनी.
आम्ही जे काय आज उभा आहोत त्याच्या मागे जास्त कष्ट करण्याची प्रेरणा किंवा कष्ट केली ती मंडळींनी केली. आणि
तर हॉटेल सिद्धगिरीला खऱ्या अर्थाने सिद्धी प्राप्त करून देणाऱ्या इथल्या मालकीण आज आपल्या सोबत आहेत. सुरुवातीला आपण त्यांची ओळख करून घेऊयात. मॅडम, तुमची ओळख करून द्या.
शैला राजू चव्हाण.
ओके. आता इतके वर्ष तुम्ही इथं करत आहात, तर कसा अनुभव होता आणि किती वर्ष तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये होता?
मी करते त्याला 27 वर्ष झाले.
27 वर्ष तुम्ही ह्या ह्याच्यामध्ये, म्हणजे खऱ्या अर्थाने तुम्ही अन्नपूर्णाच आहात सिद्धगिरी हॉटेलचे असं म्हणायला हरकत नाही.
ड्रेस कोड आहे. शिवाय तुमच्या ज्या स्वयंपाक करणाऱ्या महिला आहेत त्या सुद्धा जवळजवळ 15 ते 20 वर्ष झालं त्या कायम आहेत आणि त्या सुद्धा अगदी कुटुंबाप्रमाणेच काम करतात. तर स्वच्छतेच्या बाबतीत तुम्ही कशा निर्देश दिलेले आहेत तुमच्या कर्मचाऱ्यांना?
त्याचा मुलगा बोलेल.
स्वच्छता ही हॉटेलचं सगळ्यात महत्वाची मूळ उद्दिष्ट आहे, म्हणजे मूळ गोष्ट आहे ती. जर स्वच्छता नसेल तर तुम्ही किती चांगल्या पद्धतीने जेवण दिलं आणि ते सर्व झालं तरी त्याचा उपयोग काही होणार नाही. आमच्याकडे प्रत्येक असलेला कामगार हा ज्या त्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं काम करतो, स्वच्छता मेंटेन करतो आणि अन्नधान्य निवड असेल आणि म्हणजे आपले भाज्या निवडीचं असेल किंवा भांडी धुण्यापासून ते अगदी मॉपिंग वायपिंग करण्यापर्यंत या सगळ्या गोष्टीवर आम्ही स्वतः घरातील सगळेजण जातीने लक्ष देतो. आणि ते जोपर्यंत आम्हाला पटत नाही की ही योग्य आहे, स्वच्छ आहे, त्याशिवाय आम्ही कधीच कुठल्या टेबलवरती ऑर्डर जाऊन देत नाही.
तर हॉटेल सिद्धगिरीच्या काकूंशी आपण गप्पा मारूया थोडस. काकू, किती वर्ष झाले इथं आहात?
18 वर्ष झाले मला.
18 वर्ष. आणि काय वाटतं, म्हणजे तुम्ही किती छान भाकरी थापताय, कसं वाटतंय?
मला हे सगळं घरातलं घरातच वाटतं, आमचे सगळे घरातलेच येते.
ओके.
मला असं वाटत नाही की मी इथं कामाला आहे, मी त्यांच्यातलीच आहे असं मला वाटतं.
हा. होय.
कधी सगळे आम्ही मिळून मिसळून पहिल्यापासून आहे, सगळे हसत खेळत, सगळे सण पण आम्ही साजरे करतो.
हा.
आमचे बर्थडे, वाढदिवस सगळं इथेच असतं. हे आमचं घरच आहे.
हा.
घराच्या पलीकडे काय नाही, हे आमचं घरच आहे. आम्हाला घर आहे असंच वाटतं पहिल्यापासून. आता 18 वर्ष झाली ना, त्यात काही बदल नाही.
बरोबर.
आहे तोच बदल आहे सगळ्यांचा, सगळ्याच्या स्वभावात आणि प्रेमात सगळ्यात एक, सगळे आम्ही एक आहोत.
चालतंय का? ओके. खरंच खूप छान वाटतं आपल्याला हे सगळं बघून की अगदी गावाकडे आल्यागत आपल्याला वाटतं आणि सुंदररित्या सगळ्यांचं काम देखील इथं सुरू आहे. तर जाणून घेऊयात अजून याबद्दल आपण. चला तर मग या.
आता हे सातारा जिल्ह्यात ग्रामीण भागात हा व्यवसाय निवडण्याचं म्हणजे तुम्हाला सुचलं कसं? आणि हा वडिलांचा व्यवसाय पुढे घेऊन जात असताना आता तुम्ही त्याच्यात आधुनिकता आणि ह्या वेगवेगळ्या कन्सेप्ट आणण्याचा तुमच्या म्हणजे तुम्ही कुठं ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या आणि तुम्हाला ते करावंसं का वाटलं?
साधारण 25, आता 26वं वर्ष हॉटेलला चालू आहे. 25 वर्षापूर्वी जेव्हा हॉटेल चालू करायचा विचार वडिलांनी आमच्या घेतला मनात, तेव्हा एकतर हंडी, रोटी, तंदूर आयटम असल्या गोष्टींचा जमाना होता. मटन थाळी किंवा चिकन थाळी कोण खाईल हा विषयच नव्हता 25 वर्षापूर्वी. एवढं मोठं आव्हान घेऊन त्यांनी ते चालू केलं की बाबा आपण एक काळ तो असा होता की जर हॉटेलला माणूस जेवायला गेला तर तो काय घेणार, हंडी घेणार, रोटी घेणार, अशा पद्धतीचे आयटम घेणार. का तर घरी आम्ही मटन भाकरी खातोयच ना, मग हॉटेलला का खायचं? एक काळ 25 वर्षापूर्वी असा होता. त्यावेळी चालू करून सुद्धा आजपर्यंत मटन थाळीची जर महाराष्ट्रात, म्हणजे आम्ही अतिशयोक्ती सांगत नाही, मटन थाळी म्हणून जर महाराष्ट्रात हा पदार्थ फेमस झाला असेल ना, तर त्याला कारण एक असते आमचे वडील असते. कारण का कंप्लीट विरुद्ध दिशेला जाऊन व्यवसाय चालू केला. म्हणजे हंडी पंजाबी डिशेसचा जमाना आणि महाराष्ट्रीयनचा जमाना हा अगदी क्रॉस होता, तरी ते आव्हान घेऊन चालू केलं आणि आज 25 वर्ष झाली, म्हणजे आज 26वं वर्ष चालू आहे, कुठंच कस्टमरची कमतरता नाही. यांच्याकडे बघून, आमच्या हॉटेलची थाळी बघून आज महाराष्ट्रात भरपूर थाळीचे हॉटेल झालेत आणि त्याचा आम्हाला अर्धा अभिमान आहे. तेव्हा आम्ही काहीतरी चालू केलं आणि तो एक भविष्यात कुठेतरी तो ब्रँड होत गेला, नंतर चालू झाला.
नंतर चालू झालेलं आहे असं म्हणताय.
हा, म्हणजे तुम्हाला ग्रामीण भागातले कस्टमर बरोबरच आता हे महाबळेश्वर, पाचगणी हे जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ आहे आणि इथं बाहेरच्या देशातून सुद्धा अनेक पर्यटक येत असतात.
हो, पर्यटन स्थळ.
तर त्यांच्या मागणीनुसार तुम्ही तुमच्या हॉटेलमध्ये काय बदल केले का? कुठल्या थाळ्या तर तुम्ही त्याच्यात नवीन कुठले घटक ऍड केले का आणि कसा रिस्पॉन्स तुम्हाला मिळतोय का?
आम्ही काय करतो म्हणजे आता कालच सांगायचं गोष्ट झाली तर कालच आमच्याकडे युरोप खंडातील इस्टोनिया देशातले नागरिक राहायला आलेले. साधारण 4 रूम्स त्यांच्या 3 दिवस कंटिन्युअस आपल्याकडे राहायला होत्या. Booking.com वरून बुकिंग करून आलेले ते. तर ते आता ते आले इस्टोनिया कंपनी, इस्टोनिया देश, आपला इंडिया. अन्न पदार्थांची निवड आणि अन्न पदार्थाचे हे अगदी जमीन आसमानचा फरक.
बरोबर.
पण त्यांनी आम्हाला ज्या ज्या पद्धतीने सांगितले की आम्हाला सर या पद्धतीने जेवण बनवून पाहिजे, आम्हाला हा पदार्थ पाहिजे, आम्ही त्या त्या पद्धतीने त्यांना बनवून देण्याचा प्रयत्न केला आणि ते इतकं आवडला. एक थोड्या वेळापूर्वी ते चेकआउट होऊन गेले, ते असते तर अजून थोडंसं त्यांनी काहीतरी बोलले असते.
बरोबर, ते
तर त्यांना एवढं आवडलं की त्यांनी रिव्ह्यू दिले, बाईट दिली आणि इतकं छान पद्धतीने त्यांना म्हणजे आपल्याकडे आंतरराष्ट्रीय पण ग्राहक येत आहेत, आपले इथले पण ग्राहक येत आहेत, महाराष्ट्रातले येत आहेत.
आता हॉटेल व्यवसाय म्हटलं की महत्वाचा असतो तो स्टाफ तुमचा, तुमचा किचन सांभाळणारा कुक असेल किंवा इतर कर्मचारी असतील. तर हे कर्मचारी आम्ही जाणवलं आम्हाला ते की गेले 15 ते 20 वर्ष झालं ते कंटिन्यू तुमच्याकडे आहे. तर त्याचं गमक काय, म्हणजे हे तुमच्याकडून म्हणजे कशी सेवा, कुटुंबच तुम्हाला असं मानतात, म्हणजे असं काय त्यांना तुम्ही देता?
हॉटेल चालू केल्यापासून आमच्या वडिलांनी कामगार हा म्हणजे कामगार आहे म्हणून कधी समजलंच नाही.
कामगार म्हणून नाही सांभाळ, ते स्वतःचे
हे आमचं पूर्ण कुटुंब आहे अशा पद्धतीने आम्ही काम करतो सकाळपासून संध्याकाळपर्यंत.
आणि ते स्वतःचे आई वडील, पत्नी, बहीण ह्या सगळ्यांना सोडून आमच्या इथं राहिले.
बरोबर.
म्हणजे त्यांची आपण ते आपली सेवा करतात, मग मी त्यांची करतो.
बरोबर.
त्याच्यामुळे त्यांना आम्ही कुठेतरी कामाला आहे म्हणजे वेट बिगार आहोत असं कधी वागवलं जात नाही. त्यांची पूर्णतः खात्री झाली की आम्ही आता आमच्या त्या घरी नाही, आम्ही आमच्या ह्या घरी आणि आमच्या आई आणि मला आणि आमच्या मंडळींना आई बाबा म्हणूनच सगळे हाक मारतात.
बरोबर.
25 वर्षामध्ये आजपर्यंत एकदाही स्टाफ जेवण म्हणून वेगळं कधी बनलं नाही.
आणि स्टाफ जेवत नाही,
जे आमच्यासाठी म्हणजे मी, आमची आई, वडील आणि बारका भाऊ हे आम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत हॉटेलवर असतो. दोन्ही वेळा आम्हाला जे जेवण बनलं जातं ना तेच जेवण आमच्या सगळ्या स्टाफला बनलं जातं. नाहीतर प्रत्येक हॉटेलला स्टाफ राईस पासून बनवण्याची पद्धतीपासून सगळं वेगळं असतं.
स्टाफसाठी वेगळं
तर आजपर्यंत ह्यांनी आम्हाला ती स्ट्रिक्ट वॉर्निंग आहे की तसलं काही नाही, जे आपल्याला बनल तेच आपल्या कामगाराच्या ताटावर आलं पाहिजे.
आणि जेवण तुम्ही सांगितलं की गरवारेचे एक वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी आले, त्यांना आलेला अनुभव त्यांनी इथं कथन केलं. त्यांना म्हणजे पूर्णपणे केमिकल मुक्त असं हे जेवण असल्यामुळं त्यांना त्यांच्या शरीरासाठी फायदा झाला. तर ते तुम्ही मसाले वगैरे बनवून असेल काय असेल तर हे कसे तुम्ही निवडता कसं या गोष्टी?
नाही. ते आता काय लहानपणापासून जेवण बनवत असल्यामुळं एक ते आपल्या ह्याच्यातच ती फीड झालेली की हे वापरायचं ते सगळ्यात सांगू का काय सत्य,
हा. हा. बरोबर.
प्रामाणिकपणा.
हा.
लबाडी
म्हणजे असं केमिकल टाकून चव वाढवण्यापेक्षा नॅचरल चव देण्याचा, नैसर्गिक चव देण्याचा.
नाही. नाही तुम्हाला मी आता समजा हा, आणि तुम्ही आता 50 एक लोक एक लक्झरी आली मग काहीतरी बनवून द्या, नाही घेत आपण, घेत नाही, होणार नाही.
हा हा. म्हणजे फक्त व्यवसाय म्हणून किंवा पैसे कमवायचे म्हणून हा व्यवसाय तुम्ही करत नाही, तुम्ही एक उत्तम दर्जाचं.
तुम्ही नाही नाही नाही, पैसे कमवायचे असते ना ते इथं विमान असतं बाजू, पण त्या पैशावर कधी प्रेमच केलं नाही. लोकांनाच त्यांचेच पैसे त्यांना परत दिले.
म्हणजे खूप अपवादानं अशा गोष्टी बघायला मिळतात, नाहीतर लोक व्यवसायात उतरले की फक्त पैसा कमवणे हाच एक उद्देश ठेवतात.
आम्ही सांगितलं ना की आमच्या गरजा फार कमी आहेत, आम्ही कमी ठेवलेल्या आहेत गरजा. आम्हाला ते भारी भारी गाडी असावी, भारी कपडे असावी, काय नाही, फक्त स्वच्छता पाहिजे.
आणि किती वर्ष झालं तुम्ही या सिद्धगिरी हॉटेलला भेट देता आणि इथल्या जेवणाचा आस्वाद घेता?
माझं नाव प्रकाश चव्हाण. मागील 3 वर्षापासून आम्ही इथे अपडाऊन करतोय. जेवण अतिशय उत्तम आहे. महाराष्ट्रीयन पद्धतीचं जेवण आहे. नॉनव्हेज मी खात नाही, पण नॉनव्हेज खूप चांगल्या प्रकारे माझी मिसेस वगैरे एन्जॉय करतात आणि मी प्युअर व्हेज असल्यामुळे जेवणाचं काही म्हणजे कोणत्याही पद्धतीचं त्यांचं हे नाही. सर्व्हिस फार सुंदर आहे. स्टाफ अतिशय चांगला आहे, कॉपरेटिव्ह आहे. राहायची सुविधा आहे. मागे मी बराच वेळ इथे राहिलेलो पण आहे.
दोन मुलं.
मागे त्यांच्या रिसॉर्टला, मागे फार छान रिसॉर्ट आहे लॉन वगैरे.
त्यांचं मोठं सहकार्य.
नाव योगेश चलाव आहे. मी पुण्यातून आलेलो आहे आणि गेले अनेक दिवसांपासून आम्ही या ठिकाणी येतो.
24 तास 18 तास
म्हणजे पुण्यातून निघताना आमच्या एकच लक्षात असतं की आपल्याला वाईमध्ये गेलं की मटण खायला याच ठिकाणी थांबायचं आहे. का पहिल्यापासून इथली चव कधीही बदललेली नाहीये आणि स्वच्छता सुद्धा तुम्ही इथं बघताल, एवढी स्वच्छता ठेवलेली असते की एक मनसोक्त जेवणाचा आनंद या ठिकाणी आल्यावर भेटतो.
आत्मसमाधान.
म्हणून नेहमी नेहमी आम्हाला इथं यावं वाटतं. आणि इथल्या ज्या मटन डिश बघितल्या असतील तुम्ही, एवढ्या छान पद्धतीने केलेलं असतं की तुमचा एकदम आत्मा म्हणजे शांत होतो इथं जेवलं की.
ठीक आहे, त्याचंही सांगतो. आत्मसमाधानासाठी ही जी ब्रीद.
तर दर्जेदार असं उत्तम प्रकारचं जेवण आणि राहण्याची उत्तम अशी प्रकारची सोय असलेलं हे ठिकाण, याची संपूर्ण माहिती आपण जाणून घेतली. मला वाटतं महाराष्ट्रातील जेवढे कोणते पर्यटक इथे येतात त्या प्रत्येकानं एकदा तरी सिद्धगिरी हॉटेलला भेट द्यावी आणि इथला आस्वाद चाखावा असं आम्हाला नक्की वाटतं. तसेच चव्हाण साहेबांनी आपल्याला एवढं सुंदर असं सांगितलं, मार्गदर्शन केलं, इथला परिसर दाखवला, त्याबद्दल त्यांचं देखील चॅनलच्या मार्फत खूप खूप आभार. धन्यवाद सर.
धन्यवाद.